Hi hello good morning, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची भाजी दाखवणार आहे बनवून. तर काही म्हणजे तीन शेंगा जाड आहे आणि बाकीच्या बारीक आहे, पाच सहा शेंगा होत्या. तर बारीक शेंगा आणि जाड शेंगा मी बाजूला केले. तर ह्या शेंगा आहे ना आपण भाजून आणि मग याची भाजी बनवणार आहे. याच्यामध्ये म्हणजे भाजीमध्ये भाजलेल्या शेंगांचा गर वापरणार आहे. तर ते भाजी कशा पद्धतीने करणार आहे हे तुम्ही व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भरपूर अशा रोगावर आपल्याला उपयुक्त ही शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर आता मी भाजीला सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी ना मी असे काप करून घेते शेंगांचे. तर पूर्ण साल आहे ना ही काढायची नाही राहत, तर अर्धी साल आहे ना तशीच ठेवायची राहते. तर ह्या सालीमध्येच ज्या शेंगांचा गुणधर्म आहे ना हे शाली सालीमध्येच असतात, त्यातूनच आपल्याला प्रोटीन प्रथिने हे मिळतं. तर चला आता आपण ह्या भाजीची रेसिपी सुरू करू. तर सुरुवातीला आहे ना मी भाजी कापून सॉरी शेंगा कापून घेते. तर या शेंगांचा ना वानोळा आलेला आहे आम्हाला. तर इथल्या आजीनीच आम्हाला ह्या शेंगा दिल्या होत्या. तर म्हटलं चला थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण ही शेंगांची भाजी बनवून बघू. पण आहे ना शेंगांचा ना साल पूर्ण काढायचं नाही, थोडंसं साल तसंच बाकी ठेवायचं आहे. या बारक्या ज्या शेंगा आहे ना ते मी कापून घेतेय आणि ह्या शेंगा आहे ना तर चुलीवर आहे ना भाजत ठेवतीये अशा प्रकारे. तर फिरून फिरून भाजायच्या त्या, म्हणजे चुलीवरती जाळ आहे ना तुम्ही गॅसवर पण भाजू शकता, पण गॅसवर पण फिरून फिरूनच भाजायच्या आणि जाड शेंगाच वापरायच्या भाजीला म्हणजे भाजायला. तर यामध्ये ना माझ्या मुलांना खूप आवडती ही भाजी, त्यामुळे मी करत असते. छान लागते भाजी खायला ही. आज फक्त रेसिपीच दाखवणार आहे तुम्हाला. तर छान अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ह्या शेंगा कापून झाल्या आपल्या. तर आता आहे ना कांदा कापून घेते मी. याच्यामध्ये कांद्याचा वापर करणार आहे भाजीमध्ये, कांदा टोमॅटो. तर आता आहे ना हा कांदा मी कापून घेते, दोन कांदे घेतले छोटे मोठे. तर आतला कांदा पण कापून झालाय. आता आहे ना या शेंगा मी चुलीमध्ये आतमध्ये भाजते अशा पद्धतीने फिरून फिरून भाजायचे आहे ना. तर सुरुवातीला ना आता कढई गरम करायला ठेवते. आता यामध्ये तेल टाकते.
तीन पळ्या तेल टाकले मी. तेल चांगलं तापू देते तोपर्यंत शेंगा पण अशा भाजून घेते. सुरुवातीला यामध्ये कढीपत्ता टाकते, यामध्ये जिरे टाकते, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी चांगलं तळून घेते. जिरे मोहरी चांगले तळले, आता कांदा टाकते त्यामध्ये. कांदा चांगला परतून घेते आता. तर हे बघा खोबरं, लसूण आणि अद्रक याची तोपर्यंत कांदा पण परततोय. यामध्ये ना थोडंसं मीठ टाकू म्हणजे आपला मस कांदा आहे ना लवकर परतल. वारं चालू आहे ना त्यामुळे थोडा कांदा परतायला वेळच लागणार आहे. तर मस्त असा कांदा परतला आहे. तर आता आपण आहे ना यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकू, म्हणजे किसून घेतलेला आहे मी. तुम्ही पेस्ट पण टाकता का टाकू शकता किंवा कापून पण, तर मी किसून घेतलेला आहे. तर बघा कांदा आणि टोमॅटो पण चांगला परतून झालाय. आता आपण वाटण टाकू. खोबरं, लसूण आणि अद्रकचं वाटण केलेलं आहे मी, ते टाकून देते. हे पण चांगलं तळून घेऊ. तर मस्त असा कांदा आणि सॉरी खोबरं आणि लसूण पण तळून झालाय. आता यामध्ये आपण मसाले टाकू. तर सुरुवातीला धना पावडर टाकते मी, एक चमचा धना पावडर टाकली मोठा, पाव चमचा हळद टाकायची, काश्मीरी लाल मिरची टाकली एक चमचा, मटन मसाला टाकलाय आणि हा आपला घरगुती काळा मसाला, आपला काळा मसाला हा कांदा लसूण मसाला टाकला अगोदर, आता काळा मसाला. मसाले चांगले तळले, त्यामध्ये दोन दोन चमचे ना बेसन टाकू. बेसनाने ना घट्टपणा येतो. आता थोडंसं पाणी टाकू म्हणजे आपले मसाले जळणार नाही आणि छान असे परत शिजल्या जातील. तर मसाले चांगले परतले, तेल सुटले त्यांना. आपण आता यामध्ये ना शेंगा टाकू. तर ताज्या शेंगा हे जास्त शिजायला वेळ नाही लागणार आणि मसाल्यामध्ये परतून घेऊ. दोन तीन मिनिटं ना चांगल्या मसाल्यात परतून घ्यायच्या.
तर शेंगा चांगल्या दोन तीन मिनिटं परतले. आता मी त्यामध्ये पाणी टाकते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाका. तर मी पाच ते सहा लोकांसाठी म्हणजे सहा लोकांसाठी भाजी करते मी, तर त्यामुळे आहे ना मी तांब्याभर पाणी टाकणार आहे. मी पाणी टाकते, थोडं शिजायला पण पाणी लागेल ना, तर एवढं पाणी टाकले मी. आता पा पाच एक मिनिटं शिजू देऊ. तर आता या शेंगा आहे ना आपण सोलून घेऊ आणि याचा गर काढून घेऊ. शेंगा आहे ना सोलून घ्यायच्या. थोड्या जाड शेंगा घ्यायच्या, माझ्याकडून थोड्याशा बारीक झाल्या त्या. जाड घेतल्या का मग गर चांगला निघतो.
तर बघा गर काढला ना तर दाखवायचं विसरूनच गेले, म्हणजे माझ्याकडून आहे ना ती क्लिपच डिलीट होऊन गेली. तर मी तुम्हाला डायरेक्ट मिक्सरमधून जो गराच काढला आहे ना तेच दाखवलं. आणि आता हा गर आहे ना आपण जे भाजी बनवली ना त्यामध्ये टाकून देऊ. त्यामध्ये काही पाणी वगैरे टाकायचं नाही, गरच मिक्सरला फिरून घ्यायचा आहे एक दोन मिनटं. तो चांगल्या प्रकारे गर म्हणजे असं बारीक होतो आणि त्याची चव आहे ना एकदम एक नंबर लागले, अप्रतिम अशी चव लागते त्या ग्र गराची. तर तुम्ही नक्की असं करून बघा किंवा चमच्यानी जरी घोटून घेतलं ना तुम्ही तरी चालेल. अशा पद्धतीने भाजी करून बघा.
बघा मस्त अशी आपली भाजी झाली आहे, तर्री पण खूप छान आली आहे. बघा मटणालाही मागे सारीला अशी भाजी झाली मस्त. तर शिजली काय बघू आपण. तर बघा भाजी पण शिजली छान. हे बघा दोन भाग झाले, छान भाजी शिजली आहे आता. तर अशी भाजी केली मी खूप छान अशी. तर तुम्हाला भाजी आवडली का कमेंटमध्ये मला नक्की सांगा. यामध्ये कोथिंबीर टाकते, कोथिंबीर राहिलेली आहे. तर बघा झाली ना मटणालाही मागे सारीला अशी मस्त भाजी. तर भाजी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की करून बघा अशी भाजी, खूप अशी गुणकारी आहे. आता मी पण जेवायला घेते, तुम्ही पण करून नक्की खाऊन बघा. आणि व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढल्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय. मस्त खा आणि स्वस्थ राहा.